होत आहे, म्हणून भगवंताला बाबाला आपण एकटीने प्रणाम करू. भगवान Baba Hanuman Ji को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को पर, परमात्मा नमस्कार. परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आजचं नवं हवन श्रीमान वरखाडे यांच्या राहते निवासस्थानी पार पडलं आणि त्यानिमित्त एका भगवत गुणाच्या चर्चा बैठकीला सुरुवात झाली. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं सृष्टीचे दाता, जगाचे निर्माता बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबा हनुमानजीला माझा प्रणाम. तसेच मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबाला माझा प्रणाम. आपली सर्वांची लाडकी वाराणसी आई, आपल्या बाबाला वेळोवेळी साथ देणारी मातोश्री आई उपस्थित आहे. आईले माझा प्रणाम. आजच्या या चर्चा बैठकीले अध्यक्षाची गरज असते, म्हणून आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष उमेश भाऊ आष्टनकर हे उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. आमच्या शिंदी परिसरातले मार्गदर्शन सोनटके साहेब या चर्चा बैठकीचे उपाध्यक्ष आहे, यांना माझा नमस्कार. तसेच संचालन सांभाळणारे कुमरे भाऊ हे उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. सगळे सेवक सेविका बालगोपाळ सर्वांना माझा नमस्कार. आतापर्यंत सगळ्या सेवकाच्या अनुभवातून मार्गदर्शन झालं, फार चांगलं चांगलं मार्गदर्शन झालं. पण आता काही मी थोडक्यामध्ये बाबाचं मार्गदर्शन करतो, कारण महान त्यागी बाबा जुमदेवजीचा मुलगा मन्नू उर्फ महादेव यांनी लहानपणापासून शिक्षण घेतलं आणि एक वर्षी तो त्या मॅट्रिक मध्ये फेल झाला. आता त्या म्हणून काय म्हटलं की बाबा मी फेल झालो, आता मी काही शिकत नाही. बाबाने म्हटलं काहून? कारण का मी फेल झालो, आता माझी शिकण्याची उमेद नाही. तेव्हा बाबाने त्याला सांगितलं का बाबू भगवंतावर विश्वास ठेव, तू जरी आज फेल झाला तर उद्या तुझी मॅट्रिक निघणारच.
कोण कोण पाहिले ते?
कारण का त्या मनूला थोडासा प्रॉब्लेम होता, की बाबा शफरीमध्ये चर्चा बैठक घ्यायची आणि त्यांच्या अभ्यासावर थोडासा परिणाम व्हायचा.
ओदल सुशीला. दुसरं
म्हणून सन्यानी त्यांनी म्हटलं का मी आता बसत नाही. बाबाने त्याला सांगितलं, बेटा तू भगवंतावर विश्वास ठेव, भगवंत तुझा विषय घालून देईन, तो बस. म्हणून तो बसला. त्याचा विषय निघाला. पहा, त्याचा विषय निघाला. त्याने उच्च शिक्षणासाठी त्या अमेरिकेमध्ये नंबर लावला. त्याचा नंबर त्या अमेरिकेमध्ये लागला. आता त्याने त्या अमेरिकेला सोडायचं होतं, म्हणून त्याच्यासोबत कोण कोण गेले? महान त्यागी बाबा जुमदेवजी गेले, आई वाराणसी गेली, त्या मन्नूची मावशी चंद्रभागा खापर्डे गेली आणि त्या मन्नूची मामी गयाबाई बुर्डे गेली आणि त्या मन्नूचा मित्र विठ्ठल राऊत, हे पाच लोक त्या दिल्लीला गेले. कारण की त्यावेळेस विमानतळ म्हणजे कुठं होता, दिल्लीशिवाय उपयोग नव्हता, नागपूरला नव्हतं. त्या दिल्लीला गेले, त्याला त्या पार्ला विमानतळाहून त्याला अमेरिकेला रवाना केलं. आणि त्या विठ्ठलचा मोठा भाऊ त्या दिल्लीमध्ये राहत होता. त्याने त्या दिल्लीमध्ये संध्याकाळी मुक्काम केला आणि बाबाला असं वाटलं की आपण या दिल्लीमध्ये आलो तर या दिल्लीमध्ये काही मानवाने, काही सेवकाने, काही लोकांनी काय कलाकृत बनवले. कुठं लाल किल्ला आहे, कुठं इंडिया गेट आहे, कुठं चार मिनार आहे, असे आपण हे स्थळ दिवसभर पाहून घेऊ आणि नंतर आपल्या गावाला जाऊ. म्हणून दिवसभर त्याने ते पाहणी केली आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच त्याने तयारी केली. आपलं फराळ पाण्याचं बांधलं, गाडी तिकीट काढली आणि त्या गेले कुठं, त्या ऋषिकेश मध्ये. पहा, त्या ऋषिकेश मध्ये खूप मोठी जात नदी आहे आणि त्या नदीवर लक्ष्मण झुला आहे. तो या थडीवरून त्या थडीवर जाते आणि तिथं एक मोठं जात मंदिर आहे. बाबांनी सगळं पाहणी केली आणि त्या तीर्थाथडी त्या गुजरातवरून एक मारवाडी जोडपा आलं. आता त्या मारवाडी जोडप्यामध्ये अशी पद्धत असते का त्या बाई तीर्था गेली तर तिच्या सोबत तिचा भाऊ पाहिजे, कारण का त्या आपल्या भावाला काही म्हणून सगळ्यांनी त्या बाईच्या सोबत तिचा भाऊ काही होता नाही, म्हणून त्या बाईने आपल्या बाबा संग बोलण्या चालण्याची सेटिंग केली आणि त्या बाईने आपल्या बाबाला भाऊ मानलं आणि बाबाले म्हणे मला काही.